आणि आता मुंबईतून राजकीय वर्तुळातून आताची एक महत्त्वाची बातमी, शिवसेना आणि मनसे युतीसाठी चर्चा सुरू झाली आहे. सर्व वॉर्डमध्ये युतीसाठी तयारी ठेवा असे आदेश उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. निवडणुकीला शंभर दिवस उरलेले असताना तयार उरलेले आहेत, तयारी लाग-, लागा असं उद्धव ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकाऱ्यांना म्हटलेलं आहे. शिवसेना भवनामध्ये शाखा प्रमुख, विभाग प्रमुखांची बैठक पार पडली आणि या बैठकीत उद्धव ठाकरेंनी मार्गदर्शन करताना सर्व वॉर्डमध्ये युतीसाठी तयारी ठेवा असं सांगत शिवसेना मनसे युतीचे मोठे संकेत दिलेले आहेत. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोल्हटकर यांच्याकडून. देवेंद्र, काय अधिक माहिती, युती होणार असं दिसतंय?
नक्कीच हेमाली, आपण बघतो की गेल्या काही दिवसापासून दोन्ही ठाकरे बंधूंची जवळीक वाढलेली आहे आणि दोन्ही ठाकरे बंधूंच्या ज्या काही बैठका होतात आहे त्यामध्ये याच दृष्टीने सूचक वक्तव्य देखील होताना आपल्याला पाहायला मिळतात आहे. उद्धव ठाकरे यांची नुकतीच शिवसेना भवन इथे त्यांच्या पदाधिकाऱ्यांसोबत महत्वाची बैठक पार पडलेली आहे आणि यामध्ये उद्धव ठाकरे यांनी एक सूचक वक्तव्य केलेलं आहे की ते म्हणजे मुंबईतील सर्व वॉर्डमध्ये आपली तयारी ठेवा, मनसे संदर्भात आपली चर्चा सुरू आहे, योग्य वेळी त्या संदर्भातला निर्णय घेऊ, मात्र आपली पूर्ण तयारी म्हणजे प्रत्येक वॉर्डामध्ये जर आपली पूर्ण तयारी असेल तर त्यांना म्हणजे मनसेलाही मदत होईल. त्यामुळे सूचक अशी ही वक्तव्य जी आहेत ती दोन्ही बाजूने होताना पाहायला मिळतात आहे आणि त्याच दृष्टीने तयारी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. त्या दृष्टीने बैठका देखील पार पडतात आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. नक्की, धन्यवाद देवेंद्र आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.